तुकोबाराय देवाच्या सोबत होते. तुकोबाराय म्हण, आता मला खऱ्या अर्थाने सांगा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आपला शत्रू जरी असला तरी शत्रूच्या घरी गेल्यानंतर त्याच्या पाठीमाग त्याचं घर जाळणं ही चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? बोला बोला. तुम्ही जरा बोर झाले का? नाही ना? का चहा सांगू तुम्हाला एकदा? नको ऐका. बघा, आपला शत्रू जरी असला तरी त्याच्या पाठीमागं जाऊन त्याचं घर जाळणं चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? वाईट गोष्ट आहे. आपला शत्रू जरी असला तरी त्याच्या शेतात जाऊन त्याच्या गाईच्या चारा त्या ठिकाणी जाळून टाकणं ही चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? वाईट गोष्ट आहे. आता मला सांगा, चार मित्र एकत्र आहेत आणि त्या मित्रामित्रामध्ये मतभेद निर्माण करून त्यांना बाजूला करणं ही चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? वाईट गोष्ट आहे. दोन माणसं सोबत राहतात, एका ताटात खातात, पण आपल्याच माणसाचा घात करतात, ही गोष्ट चांगली आहे का वाईट आहे? वाईट आहे. एका घराचे चार घरं करणं चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? जर या सगळ्या गोष्टी वाईट असतील, मग हे का कीर्तनकार करतो का? कीर्तनकार करतो का? नाही ना बुवा. मला असं वाटतं ह्या गोष्टी वाईट आहेत ना. माझे तुकोबाराय म्हणतात, हनुमंतराया, अरे ही गोष्ट जर वाईट असेल तर तू येता येता रावणाची लंका दहन करून तुम्ही का आलात बुवा? एक सांगू, तुकोबारायांचा अधिकार आहे शरद महाराज प्रश्न विचारायचा. प्रभू रामचंद्राने सुद्धा हनुमंतरायांना गुरुजी हा प्रश्न विचारला नाही की तुम्ही लंका दहन का केली म्हणून, पण तुकोबाराय विचारतायत. मला तर असं वाटतं आमच्यासारख्या माणसाची हिंमत होणार नाही बुवा हनुमंतरायाला प्रश्न विचारायचा. मी तर विचारू शकत नाही. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. हनुमंतरायाच्या हातातला जर गधा पाहिला, काय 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 काय, हनुमंतरायाच्या हातातला जर गधा पाहिला तर मला असं वाटतं माझ्यासारख्या गध्याची हिंमत होणार नाही, हिंमत होणार नाहीये. पण तुकोबाराय प्रश्न करतात. बघा, त्यावेळेस हनुमंतरायांनी एवढं सुंदर उत्तर दिलंय, एवढं सुंदर उत्तर दिलंय, एवढं उत्तर मात्र सगळ्यांनी बारकाव्याने ऐका. फार सुंदर उत्तर त्या ठिकाणी हनुमंतरायांनी दिलं. काय म्हणतात महाराज? हनुमंतराय म्हणतात, तुकोबाराय, प्रश्न अतिशय सुंदर आहे. मी लंका दहन केली गड्या, पण का केली याचं उत्तर ऐका. ज्या वेळेस मला भगवान प्रभू रामचंद्राने सीतेचा शोध करण्यासाठी मला लंकेमध्ये पाठवलं होतं, त्यावेळेस मी सगळी लंका माझ्या पायाखालून घातली बा. काय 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 काय? मी सगळी लंका माझ्या पायाखालून घातली, मी सगळी लंका फिरलो, पण या लंकेमध्ये मला माझ्या भगवान प्रभू रामचंद्राचं भजन हे कुठंच आढळलं नाही.
काय काय? माझ्या देवाचं भजन मला कुठंच आढळलं नाहीये. आणि ज्या गावात माझ्या देवाचं भजन नाही ना महाराज, ते गाव हे प्रेतासारखं आहे. आणि मला असं वाटतं, माणूस मेला, त्यातला आत्माराम निघून गेला, राहिलं खाली प्रेत. जिथं प्रेत राहतं त्या प्रेताला माणसं काय करतात? बोला बोला बोला, काय करतात? त्याला अग्निडाग देतात, त्याला पेटवून देतात. माझे हनुमंतराय म्हणतात, ज्या गावात माझ्या देवाचं भजन नाही ना, ते गाव प्रेतासारखं आहे. म्हणून त्याला मी काडी लावून आलो. काय? हा, त्याला जाळून आलो मी. का? कारण तिथं माझ्या देवाचं भजन नाही. इतकं भजन प्रमाण आहे. विठाला. एवढं भजन प्रमाण आहे. सांगेल बुवा, ज्याच्या मुखात माझ्या देवाचं नाम नाही ना, ते नाम, ते मुख हे सर्पाच्या बिळाप्रमाणे, सर्पाच्या बिळाप्रमाणे. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ आणि जिव्हा नोहे काळ सर्प आहे. विठाला विठाला. एवढं भजन प्रमाण आहे. आणि भजन गाणं म्हणजे भूपाळी गाणं आहे. विठाला. अजून एक अर्थ करतो आणि बरोबर वेळेत अभंगात जातो. तुम्ही म्हणताल, महाराज तुम्ही अभंगात जाताल तरी कधी? मी बरोबर 10:30ला 5 मिनिटं कमी असताना तुम्हाला सगळ्याला अभंगात घेऊन जाणार आहे. तुम्हाला सगळ्याला अभंग, हा, सगळ्याला अभंगात घेऊन जाणार आहे. आणि एकदा का तुम्ही अभंगात गेले रे गेले की मी मात्र बाहेर येणार आहे. कारण मला उद्या आळंदीला जायचंय आणि म्हणून मी बाहेर येणार आहे. पण बाहेर येता येता मी त्याला कुलूप लावून येणार आहे, कारण तुम्ही सगळे वर्षभर बाहेर पडलेच नाही पाहिजे. हा, त्याला कुलूप लावून येणार आहे. आणि पुन्हा सांगतो बुवा, चावी मात्र मी माझ्यासोबत घेऊन येणार आहे. कारण का? त्याचं कारण असं आहे, ज्या वेळेस तुम्हाला त्या कुलपाची आठवण येईल, ज्या वेळेस तुम्हाला त्या कुलपाची आठवण येईल, त्यावेळेस तुम्हाला चावीची आठवण, चावीची आठवण येईल ना? चावीची आठवण येईल. ज्या वेळेस तुम्हाला चावीची आठवण येईल त्यावेळेस तुम्हाला माझी आठवण, माझी आठवण, माझी आठवण. अरे माझ्या समोर तर हो ना कमीत कमी. माझी आठवण येईल. माझी आठवण आली रे आली की मी पुन्हा येईन. पण ऐका, गैरसमज करू नका, मी कीर्तनासाठी येईन हा त्याचा अर्थ आहे. विठाला विठाला.
बरोबर वेळेत आपल्याला खऱ्या अर्थानं अभंगावरती आणतो. अजून एक व्याख्या करतो. भूपाळी, भूपाळी म्हणजे काय? भू अधिक पाळी. भूपाळी या शब्दाचा जर आम्ही पदच्छेद जर केला ना, तर भू म्हणजे भूमी आणि या भूमीचं पालन करणारा तो म्हणजे राजा आहे. आता भूमीचं पालन करणारा सध्या कोण आहे? आपलं पालन करणारा राजा आहे ना. मग सध्या आमचा राजा कोण आहे? आमचा राजा सध्या मुख्यमंत्री जो असेल तो आमचा राजा आहे, पंतप्रधान जो असेल ना तो आमचा राजा आहे, राष्ट्रपती जो आहे ना तो आमचा राजा आहे. सांगेल बुवा, त्या राजाला हाक मारणं म्हणजे भूपाळी. भू अधिक पाळी, भू म्हणजे भूमी आणि या भूमीचं पालन करणारा तो म्हणजे सार्वभौम राजा. या जगाची उत्पत्ती ज्याच्या हातामधून आहे ना, तो आमचा राजा आहे. मला असं वाटतं, तो राहतो कुठं? ओ जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव.
पंढरपूर गाव.
धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव.
धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे.
चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया.
काही भोजन
विठोबाचा त्याच्या चरणी लक्ष लागला.
माझा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो.
वा. थोडा वेळ आहे आपल्याकडे अजून. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष. कुठं राहतो तो? तो पंढरपूर निवासी आहे, तो आमचा राजा आहे. त्या राजाला हाक मारणं, त्या राजाकडे प्रार्थना करणं, त्या राजाला विनंती करणं म्हणजे भूपाळी. आळी या शब्दाचा अर्थ होतो हाक मारणे. काय? आळी या शब्दाचा अर्थ आहे हाक मारणे. पुरवावी आळी माय बापा. मला असं वाटतं देवाकडे प्रार्थना करणं म्हणजे भूपाळी आहे. चला, या भूपाळीमध्ये, या प्रकरणामध्ये माझे ज्ञानोबाराय एका स्त्रीच्या भूमिकेत बोलताय. आईचं रूपक आहे, स्त्रीचं रूपक आहे, मैत्रिणीचं रूपक आहे. मला असं वाटतं स्त्रीची भूमिका ज्ञानोबाराय घेऊन का बोलतात, त्याचं कारण अवघ्या थोड्या मिनिटात सांगतो. त्याचं कारण असं आहे बुवा, आपल्यापेक्षा स्त्रियांचं अंतःकरण आपल्यापेक्षा अनेक पटीनं त्यांच्यामध्ये प्रेम भाव आहे, त्यांच्यामध्ये वात्सल्य आहे, त्यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं सगळ्यांविषयी प्रेमभाव, वात्सल्य आहे. म्हणून मला असं वाटतं, आधी करून सर्व संतांनी आधी आधी आईलाच प्राधान्य दिलंय. आधी करून सर्व कथाकारांनी अगोदर आईलाच प्राधान्य दिलंय. आधी करून सगळ्या लेखकांनी कवींनी सुद्धा आईलाच मोठं केलंय. कारण का, या जगाच्या पाठीवरती माय ही एक अशी गोष्ट आहे की आपल्यावरती निस्वार्थपणाने प्रेम करते. हा, साधू असे आहेत, ऐका ऐका ऐका, साधू असे आहेत, संत असे आहेत जे आपल्यावरती निस्वार्थपणाने प्रेम करतात आणि माय अशी आहे ती लेकरावरती निस्वार्थपणाने प्रेम करते. बघा,
ऐसी कळवळ्याची जाती
हो,
ऐसी कळवळ्याची
जाती ओ करीला भाविन प्रीती. आई आपल्या लेकरावरती निस्वार्थपणाने प्रेम करते. एक गोष्ट सांगून जाईल बुवा, अरे माय बाप आपल्यासाठी आयुष्यभर कष्ट करतात, आयुष्यभर राबतात, आपल्यासाठी घर असेल, प्रॉपर्टी असेल, कमवून ठेवतात, पण त्याच जर लेकरानं भविष्यामध्ये आपल्या माय बापासाठी, अरे बंगला मोठा आहे पण पडशीच जरी जागा दिली ना तरी सुद्धा ती माय त्या लेकरावरती तेवढ्याच ताकदीनं प्रेम करते. तिला आई म्हटलं पाहिजे. आई म्हटलं पाहिजे. सांगेल आधी करून संतांनी आधी आईचं रूप घेतले. आईस हा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. हा, कुळी कन्या, कन्या अगोदर आहे, पुत्र नंतर आहे. त्याचं कारण संतांना सुद्धा माहिती होतं की भविष्यामध्ये पोरं हे लबाड निघणार आहेत. हा, लबाड निघणार आहेत. आणि बघा तुम्ही आता सुद्धा महिलांपेक्षा, स्त्रियांपेक्षा माणसांमध्ये, तसं मी नाव कुणाला ठेवत नाही, पण आपल्यापेक्षा 100% मी यांनाही देणार नाही, पण आपल्यापेक्षा 80% ह्या आपल्यापेक्षा इमानदार आहे. हा, स्त्री आपल्यापेक्षा इमानदार आहेत. सांगेल बाबा, आम्ही 50% सुद्धा बसतो की नाही हा मला प्रश्न आहे. कारण तुम्ही बघा, आज जर आपण बघितलं ना गुरुजी, तर टोल नाक्यावर सुद्धा ह्याच आहेत, टोल नाक्यावरती ह्याच आहेत, कंडक्टर सुद्धा ह्याच आहेत, गाडी चालवायला सुद्धा ह्याच आहेत, बरोबर आहे. आता सुद्धा तुम्ही बघा, कीर्तनामध्ये आपल्यापेक्षा त्यांची संख्या जास्त आहे, आहे ना. याच्याही पुढे जाऊन सांगेल, या सप्ताहाचं जे नेतृत्व करतायत ना त्या सुद्धा महिलाच आहेत. याच्याही पुढे जाऊन सांगेल, का सांगतोय मी, महाराज आपल्यापेक्षा हे इमानदार आहेत. एखाद्या टोल नाक्यावरती माणूस असू द्या आणि आमदाराची गाडी येऊ द्या, कदाचित ती आमदाराची गाडी पाहून किंवा काही मोबदला घेऊन तो ग्रस्त ती गाडी सोडू शकतो बुवा. पण मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय, गाडी आमदाराची येऊ द्या नाहीतर कोणाची येऊ द्या, जर ह्या टोल नाक्यावर असतील ना, गाडी पुढं टोल फाटल्याशिवाय जाणार नाही. कारण का? ह्या तेवढ्या सक्तीच्या आहेत बुवा, इमानदार तेवढ्या आहेत. हा, तिथं वाटाच नाहीये. आज सगळीकडे ह्या आहे. हा, गाडी चालवायला ह्या आहे. सांगू तुम्हाला, पाठीमाग सिंदूर हल्ला झाला, झाला ना, सिंदूर नावाचा हल्ला केला आणि यशस्वी विजय घेऊन आल्या त्या सुद्धा स्त्रियाच होत्या. मी सांगेल बुवा, यांचं अंतकरण माणसापेक्षा प्रेमळ आहे. त्या ओशोच्या मुखातलं एक वाक्य ऐकले बघा, शिक्षक वृंद यांना नाव माहिती असेल. तो ओशो म्हणतो, स्त्री के भीतर रिक्त जगह होती है, स्त्री के भीतर रिक्त जगह होती है, वहां पर उत्पत्ति होती है और उत्पत्ति होने के बाद जगह रिक्त करने की ताकत केवल स्त्री में होती है. केवळ स्त्रियांमध्ये. गर्भधारणा ही पुरुषात होत नाही बुवा, का होते? आपल्या इकडं नाही ना, आपण सगळे एकाच भागातले आहेत. हा, फार लांबचा नाहीये मी. हा, गर्भधारणा स्त्रियांनाच होते, पुरुषांना होत नाही. सांगेल बुवा, तिथं उत्पत्ती होते. उत्पत्ती झाल्यानंतर झालेल्या उत्पत्तीवर सुद्धा तेवढंच प्रेम आहे आणि जी उत्पत्ती पुन्हा होणार आहे ना, त्या उत्पत्तीवर सुद्धा तेवढंच प्रेम आहे. तिला नारी म्हटलं पाहिजे, तिला स्त्री म्हटलं पाहिजे, तिला आई म्हटलं पाहिजे. म्हणून ज्ञानोबाराय इथं आईच्या भूमिकेत बोलताय, स्त्रियांच्या भूमिकेत बोलताय. सांगू तुम्हाला, आईसाठी आयुष्यभर लेकराला ही आईच असते. आईसाठी आयुष्यभर लेकराला ती आईच असते, पण लेकरू मात्र आयुष्यभर लेकरू राहत नाही. का राहत नाही? कारण ते लेकरू आता आईपेक्षा ते लेकरू हळूहळू हळूहळू हळू मोठं होतं. आई मात्र आईच राहते, लेकरू मात्र लेकरू राहत नाही. कारण का? ते लेकरू आता मोठं होतं. म्हणून जी माणसं मोठी झाली ना, त्यांना आईचं प्रेम लाभेलच असं सांगता येत नाही. माझा बोलण्याचा मुद्दा तुम्हाला कळला असेल तर बघा, जी माणसं मोठी होतात ना, ती माणसं आईच्या प्रेमापासून दूर राहतात. हा, म्हणून माणसानं मोठं होण्यापेक्षा कधीही लहान होऊन जगावं. मोठं होऊन जगण्यात जो आनंद नाही ना, तो आनंद लहान होऊन जगण्यामध्ये. माझे तुकोबाराय म्हणतात,
ओ लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
ओ मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा.